हॅलो, नमस्कार. मी अश्विनी तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Ashwini and her daughter. तर जसं मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये सांगितलंच होतं की मी लोणावळ्याला आली आहे, तर आज मी तुम्हाला लोणावळ्यातील I N S Shivaji कॅम्पमधील हा परिसर दाखवणार आहे एक एक करून. हे बघा, तर हे कॅम्पमध्ये जे रस्ते आहेत, जी जागा आहे ती एकदम शांत आहे. किती स्वच्छता आहे ते बघू शकता. ही जागा म्हणजेच कॅम्प आहे हा I N S Shivaji camp म्हणजे नेव्ही कॅम्प. तर इथे बघा, आम्ही या तलावाजवळ फिरायला गेलो होतो. तर इथे एवढी शांतता, एवढं छान वाटत होतं की तुम्हाला मी शब्दात वर्णन करू शकत नाही. आणि हे बघा झाडे इतकी छान होतं, जसं आकाशाला ते एकदम स्पर्श करतायत असं वाटत होतं. तर इतकं छान वाटत होतं. आणि थोडासा हलकासा पाऊस चालू होता, तीन वाजेची वेळ होती. तर रस्तेही एकदम सुसाट असतात तिथे. जास्त इथे कोणाला अलाउड नसतं येणं, त्याच्यामुळे फक्त हे कॅम्पमध्ये लोकं थोडंसं बाहेर पाय मोकळे करायला जातात. तर आम्हीही गेलो होतो आणि त्याच निमित्ताने म्हटलं माझ्या व्ह्युअर्सला I N S Shivaji कॅम्पमधील सर्व कसं असतं ते दाखवते. तर चला एक एक करून मी तुम्हाला आता सर्व दाखवणार आहे. तर हे बघा, इथे छोटंसं गार्डन होतं आणि इथे एवढा सुंदर तलाव होता आणि पर्वत होता. बापरे, हे बघा, मी तुम्हाला झूम करून दाखवते. आपल्याला कधीकधी कळतच नाही की आपल्या आजूबाजूला इतकं सौंदर्य, निसर्ग सौंदर्य देवाने आपल्याला दिलेलं आहे, पण आपण कधीच असा विचार करत नाही की आपण या जगात किती सुंदर सृष्टीमध्ये राहतो. तर हे गार्डन आहे आणि तळ तलावाच्या त्या साईडला एक छोटंसं छानसं मस्त गेस्ट हाऊस होतं, जे इथल्या अधिकाऱ्यांना दिलं जातं गेस्ट म्हणून, जे मोठे मोठे अधिकारी वगैरे येतात. तर तर हे आहे शिवानी शिवाजी I N एसचं वॉटर कॅम्पिंग म्हणजे ट्रेनिंग सेंटर. तर हे बघा, इथे त्यांच्या बोटिंग्स वगैरे होता. इथं हे ऑफिस होतं आणि हे थोडेसे पर्यटकच होते, म्हणजे ज्यांचे कोणी सर्व्हिसला असेल त्यांचे रिलेटिव्ह होते. बाकीचं कोणाला इथे अलाउड नसतं. हा शॉर्ट व्हिडिओ मी अपलोड केला आहे, जाऊन आपल्या चॅनलवर नक्की बघा. तर इथे बघा, हा पर्वत किती सुंदर आहे आणि इथे आम्ही मासे बघितले. तर तुम्हाला डोळ्यांना दिसत नसतील तर मी थोडं झूम करून दाखवते. इतकं स्वच्छ पाणी होतं, बापरे, खूप स्वच्छ पाणी होतं इथे. आणि बघा, हे मासे किती छान तरंगतायत. इथे आम्ही त्यांना थोड्याशा चपात्या नेल्या होत्या. त्या चपात्या बघा, हे बघा किती जोरजोरात येत आहेत ते खायला. बापरे, इतकी भीती वाटत होती. हे बघा, चपात्या टाकल्यावर ते असे वरती डायरेक्ट डुलतायत जोरजोरात. एक एक करून मोठे मोठे पण खूप मोठे मोठे मासे होते आणि फिशिंग करायला इथे अलाउड नव्हतं, त्यामुळे आम्ही नुसतं बघण्याचा आनंद घेतला. तर इथे थोडेसे आम्ही फोटोशूटही केले आणि हे बघा, थोडंसं म्हटलं ब्लॉग पण ब्लॉगिंग पण करू. तर इथे मी तुम्हाला दाखवला होता लांबून जो गेस्ट हाऊस, ते इथून थोडंसं जवळून छान दिसतंय. झूम करून पण दाखवते, त्या साईडला आहे. हा कॅम्प खूप मोठा आहे, म्हणजे चहूबाजूंनी याला पाण्यानेच असं वेढलेलं आहे असं म्हणू शकता तुम्ही. तर एक एक करून मी तुम्हाला इथलं लोकेशन छान दाखवते. लोणा लोणावळा म्हटलं की थंड हवेचे ठिकाण. खूप थंडी वाजत होती, खूप सुंदर वाटत होतं. तर हे बघा, गेस्ट हाऊस किती छान आहे. दुरूनच एवढं छान दिसतं तर आतून किती छान असेल याचा तुम्ही अंदाज लावू शकता. तर थोडेसे फोटोशूट करून व्हिडिओ काढून आम्ही पुढे गेलो. तर इथे बोटिंग असतात, पण त्या आता पावसाळ्यामुळे बोटिंग बंद होता, कारण अचानक पाणी येतं त्यामुळे दुर्घटना होऊ शकते, त्यामुळे ते यांनी बोटिंग बंद केल्या होत्या. ऑलमोस्ट पावसाळ्यात बंदच असतात बोट या बोट बोटी. तर हे बघा, आतील कॅम्पचं थोडं तुम्हाला दाखवते लोकेशन. तर इथे आहे ना, तर असं आपण आपल्याला असं फील होतं की आपण आपल्या देशात म्हणजे इंडियात नाहीच आहोत. इतकं छान वाटतं ना इथे मला. म्हणजे मी इथे सात वर्षानंतर गेली आहे, पण अजून इथे थोडाही बदल झालेला नाही आहे, थोडासासुद्धा बदल झाले नाही. तेच रस्ते, तेच सर्व काही, इतकी क्लीननेस म्हणजे एवढी स्वच्छता.
खूप स्वच्छता बाबा, आपण एवढं करू शकत नाही, वाटतच नाही आपण आपल्या देशामध्ये आहोत. तर हे बघा किती सुटसुटीत, म्हणजे हे रस्ते आतले आहेत, हे हायवे वगैरे रोड नाही आहे, हे आतले रस्ते त्यांचे डेली वापरायचे. तर इथे सगळं स्वच्छता असते. तर मी पुढे एक थोडंसं त्यांचा पॉईंट होता फिरण्याचा. तर हे ऑफिस आहे त्यांचं, म्हणजे अचानक साप वगैरे निघाले तर तिथे ते ठेवतात. तर हे आशियाना आश आश्रम होतं. तर इथे मी थोडंसं शूट केलं. इथे पण छान लोकेशन होतं बघायला, थोडंसं पर्वत आणि जे तिथे तुम्हाला मी जवळून दाखवेल, तिथे जे वरती लोकेशन आहे तिथे से सहारा सिटी आहे. तर हे बघा इथे बोट आहे ही आणि हे इथे जर रात्री वगैरे पहारा देणाऱ्यांची इथे इथे सैनिक उभा केला जातो. छोटंसं त्याचं घर आहे तिथे. आणि ही आहे बोट. तर पुढे दाखवते मी ह्या साईडला बघा, इथे किती छान तलाव आहे. तर एकदम रस्त्याच्या कडेलाच होता हा. तर एकदम सावकाशपणे आम्हाला व्हिडिओ काढायला लागत होता. इथे डायरेक्ट पाय वगैरे घसरला तर माणूसाचे काही पण दुर्घटना होऊ शकते, म्हणून आम्ही आम्ही लांबूनच हे सगळं एन्जॉय करत होतो. तर हे जो पर्वत आहे ना, याच्या त्या बाजूला सहारा सिटी आहे. म्हणजे जे शूटिंग वगैरे घेतात सिनेमा वगैरेमध्ये, नंतर सिरियल्समध्ये सिरियल्समध्ये दरीत कोसळण्याचे किंवा द दरीत पडण्याचं ते लोकेशन ते घेतलं जातं. नंतर इथे गुरुदा द्वारा पण होता. तर इथे आम्ही गे गेल्यावर तो गुरुद्वारा बंद होता, त्यामुळे आम्ही मध्ये जाऊ शकलो नाही. तर म्हटलं आ बाहेरूनच थोडं दाखवते. इथे दर रविवारी इथे जेवण वगैरे असतं. इथे छान ते जे शीख लोकं आहेत ते इथे जेवण वगैरे देतात. खूप सुंदर होता, पण बॅड लक की आम्ही मध्ये जाऊ शकलो नाही, टायमिंग झाला होता. इथे प्रत्येक गोष्टीचा टाईम आहे. तर इथे गुरुद्वारा बघितला थोडासा आणि परत थोडंसं पुढे गेलो फिरायला. त्यानंतर हे आहे त्यांचं ऑफिस होतं. हे म्हणजे ऑफिस नाही म्हणता येणार की असं एकदम आपलं हे असतं ना, जिथे आपलं मेन पॉईंट असतो रस्त्यांचा, हे डायरेक्शनला इकडे जायचं, हे डायरेक्शनला तिकडे जायचं, तर हे होतं. आणि आपली शिवाजी महाराजांची मूर्ती होती, अशोक स्तंभ होता. नंतर इथे बघा संध्याकाळचे पाच साडेपाच दरम्यान इथे छान असं निसर्ग सौंदर्य आम्हाला अजून बघायला मिळालं. तर चोहीकडे असं सर्वीकडे धुकं पडलेलं होतं, जणू आकाश असे खाली अवतरले तसं वाटू श वाटत होतं. इतकं छान वाटत होतं, मी तुम्हाला खरंच वर्णन करू नाही नाही शकत. आणि तुम्हाला आजचा हा व्हिडिओ ब्लॉग कसा वाटला तर कमेंट करून मला नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हेल्दी राहा. Okay, bye bye.